बाळ काय करतंय? बाळ काय करतंय? हो, बोलायचंय, बोलायचंय बाळाला. हो, बोलायचंय का ग? बोलायचंय बाळाला. हो, काय काय बोलायचंय? काय बोलायचंय बाळाला आमच्या? काय बोलायचंय? काय काय बोलायचंय बाळाला? काय बोलायचंय माझ्या बाळाला? काय बोलायचंय ग? काय सोनवलेला बोलायचंय? नाही बोलायचं, नाही बोलायचं. बोल ना बाळा, बोल ना बाळा, बोल ना बाळा, बोल रे, बोल रे बाळा. नको बोलायला, नको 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 म्हणतंय माझं बाळ बोलायला. बोल रे बाळा, बोल रे बाळा, बाळा बोल रे, बोल रे बाळा.